आलेल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महिला जो उपाशी तापाशी आज रोजी इथं आलेल्या आहेत. आज एक ओरडत आहे, पण पोटामध्ये अन्नाचा कण नाही, पण अभियानाचं नाव आहे. हे देखील का शासन सरकार पाहत नाही? आज ही सामान्य महिला सामान्य नाही, तर पूर्ण भूमिका बजावण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. आणि सरकारने हे हे जे आमचे कार्य आहे ते लक्षात घेऊन आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. आणि सरकारी याच्यामध्ये जसं तुम्ही कर्मचाऱ्यांना, जसं तुम्ही सरकारी याच्यामध्ये आरोग्य सेविकेला प्रत्येकांना जसं सन्मान दिलेला आहे, तसंच आमचा सन्मान या आमच्या सीआरपी ताईला आणि पूर्ण केडरला मिळाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. ही मागणी लवकरात लवकर जर सरकारने मान्य केलं नाही तर हे आझाद मैदान आम्ही सोडणार नाही. हे देखील या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आम्ही आमच्या मागणी मग माफ करा, कारण पोटामध्ये अन्नाचा कण नसल्या कारणाने देखील ही आज रोजी तळमळ आहे, आम्ही गावामध्ये करतो, पण ही तळमळ आम्हाला शासना शासनापर्यंत कळवण्याचं कार्य या ठिकाणी करावं लागत आहे. आज तोंडामध्ये बोलताना सुद्धा आवाज निघत नाहीये, एवढं का शासन निर्दयी होत आहे? आणि हे सरकारनं पाहिलं पाहिजे. कृपया विनंती आहे की हे मैदान आपल्याला सोडायचं नाही जोपर्यंत आपला हक्क आपल्या याच्यामध्ये मिळत नाही. आपला हक्क, उमेद आमच्या हक्काचा. सरकारनं हे देखील लक्षात घ्यावं. साहेब, आज पाण्याचा घोट नाही हो, पण आमच्या तोंडामध्ये जो काही अभियानाने दिलेला सन्मानाची बाब आहे ना, तेच आम्ही इथं मांडत आहोत. हे सरकारनं लक्षात घ्यावं. आणि खरोखर आमचे लेकरं बाळा आम्ही कुठलीही तमा न बाळगता या ठिकाणी प्रामाणिकपणे तिथे कार्य करण्याचं कार्य करतो, हीच आमची ओळख आहे. कुणाचा रुपया न घेता हे टेबलाखालून पैसे घेण्याचं कार्य आम्हाला तर कितपत कळतच नाही. आम्हाला फक्त इतकं कळतं की हातावरची भाकर, एखादी महिलेनं फोन केला की बोलवलं काही या म्हणल्याबरोबर पायात चप्पल आहे की नाही, ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता आम्ही त्या ठिकाणी जातो आणि आमच्या महिलाचा हक्क, शासकीय योजना काय आहे ते शेवटच्या घटकापर्यंत सांगण्याचं कार्य आमच्या महिला करतात, आमचं केडर करतं, आमचं कर्मचारीच करतं. आणि हेच जिथे प्रामाणिकपणे कार्य केलं जाते त्या ठिकाणी सरकार का लक्ष देत नाही? अहो, ज्यावेळेस फील्ड फील्ड व्हिजिट असतात त्या ठिकाणी झालेली फार्मे, त्या महिलांची कार्याची तळमळ, ग्रामीण भागातल्या महिलांची काय तळमळ आहे हे का सरकार लक्षात घेत नाही? ग्रामीण भागातल्या महिला हे फक्त तात्पुरत्या कार्यावरती नाही तर पूर्ण सक्षम हक्काच्या अधिकारी आहेत, हे देखील सरकारने लक्षात घ्यावं. फक्त दीड हजारावर तीन हजार मानधनावर काम करणारी कुठलीही स्त्री प्रामाणिकपणे कार्य करू शकते का? पण हे आमचं अभियान आम्हाला शिकवतं की तुम्ही फक्त प्रामाणिकपणे चालत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि हेच कल्याणकारी मंडळाच्या मार्फत आमचं आम्हाला प्रेरणादायी ठरतं. आमच्या जे काही मागणी आहेत ते लवकरात लवकर सरकारने मान्य करावं, अन्यथा हे आझाद मैदान आम्ही अजून सारखं भरून काढू, एवढं या ठिकाणी सांगू शकते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आज आपल्या उमेदच्या अभियानाला, आंदोलनाला पाठिंबा व समर्थन देण्यासाठी आणि आपल्या मागण्या सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी सिंधुदुर्गमधील आमदार माननीय वैभव नाईक साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सर्वांनी उमेदच्या टाळ्यांनी स्वागत करावे अशी मी विनंती करतो. स्वागत. साहेबांना मी विनंती करतो की माझ्या महाराष्ट्रातून कडेकपारीतून आलेल्या सर्व तमाम माता भगिनींना, उमेदच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी साहेबांनी मार्गदर्शन करावं अशी मी विनंती करतो.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून उमेद महाराष्ट्र राज्य.